तर अहिल्यानगर जिल्ह्यातनं बारा नगरपरिषदांचे निकाल आज जाहीर होणार आहेत. Vikhe, Thorat, Kolhe यांच्यासारख्या दिग्गजांची प्रतिष्ठा आता पणाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. मतमोजणीची प्रशासकीय तयारीही पूर्ण झाली आहे. पाहुयात मतमोजणीचा थेट आढावा आमचे प्रतिनिधी Sachin Bansode यांच्यासोबत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा पालिकांची मतमोजणी प्रक्रिया आज पार पडती आहे. निवडणूक आयोगाकडून या मतमोजणी प्रक्रियेची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि आता साधारण दहा वाजेच्या दरम्यान जिल्ह्यामध्ये ही मतमोजणी सुरुवात होणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाने जय्यत अशी तयारी केल्याचं आपल्याला बघायला मिळते. ठिकठिकाणी जे आहे जे मतमोजणी केंद्र आहे त्याच्याभोवती बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. यासह कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर बारा पालिकांमध्ये विचार केला तर या जिल्ह्यामध्ये थोरात असतील, विखे असतील, यासह काळे, कोल्हे, तनपुरे, गडाख अशा दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा खरं तर पणाला लागलेली आहे. आज जे मतदान प्रक्रिया एकंदरीत संपन्न झाली, मतदार कोणाच्या बाजूने कौल देतात हे खरं तर आज दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. राज्यात देखील कुठल्या पक्षाचे काय बलाबल राहतं याची देखील उत्सुकता जनतेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील हे जे दिग्गज नेते आहे यांच्या संदर्भात नेमके काय निकाल लागतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Bansode, Saam T V news, Ahilyanagar.